हर हर महादेव मित्रांनो, तर तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे आपला दुसरा दिवस बारामती ते ईशान्य भारत नेपाळ भूतान आणि म्यानमार ट्रिपचा. तर आता मी इतक्या भारी लोकेशनला आहे ना, तर पहिले तुम्ही लोकेशन पहा मित्रांनो. हे पूर्ण पाणीच पाणी दिसतंय आणि इकडं तुम्हाला दोन नद्या दिसतात का? तिकडून एक नदी येते आणि तिकडून एक नदी येते. तर इथं दोन न- नदीचा संगम होतोय. एक तर गोदावरी नदी आहे आणि एक प्रवरा नदी म्हणून आहे. तर ह्या दोन नद्यांचा इथं संगम होतोय. आणि अ, ही लोकेशन कुठे आहे? तर देवगडपासून पाच किलोमीटर पुढं प्रवरा संगम म्हणून गाव आहे, तर तिथं ही लोकेशन आहे. तर हे बेसिकली नाही वे, हे जे जा जा- जायकवाडी डॅम आहे त्या डॅमची इथपर्यंत बॅक वॉटर आहे. इथनं ऐंशी किलोमीटर पुढं पैठण गाव आहे आणि पैठण गावामध्ये जायकवाडी डॅम आहे, त्याची बॅक वॉटर आहे इथपर्यंत सगळं. तर इथं काय एवढा पूर वगैरे नव्हता आला. अं, पाहू शकता तिथं एक मध्ये आहे ते सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे आणि इथं फक्त पाच फूट वरती लेवल सरकली होती पाण्याची, आता ती डाऊन गेली आहे. बाकी एवढं काही इथं पाणी नव्हतं आलेलं, कारण इथं बेसिकली इथं पाणी जास्त साठायला लागलं म्हणून डॅमचे दरवाजे उघडले होते. तर तिकडून एक नदी येते, गो- मला ह्यातली आता एक्झॅक्ट गोदावरी कुठली आणि प्रवरा कुठली ती माहीत नाही. तिकडून एक येते आणि इकडून एक येते, अशा दोन नद्या येतात आणि त्यांचा इथं संगम होतोय. तर मित्रांनो, हे लोकेशन तुम्हाला कसं वाटलं? अशाच नवनवीन लोकेशन वगैरे पाहिजे असतील, आपण तर आता हे महाराष्ट्रातलं दाखवतोय, तुम्हाला बाहेर राज्यातलं जे तुम्ही कधी पाहिलं नाही असे ठिकाण तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला काय नाही करायचं, फक्त मित्रांनो फॉलो करायचे, कारण तुमचा भाऊ इतक्या लांब चार देशात कुठल्या गाडी चाललाय, पॅशन प्रो गाडी. चला फॉलो करा आणि सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.